गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं सकाळ ऊन पडलं. चहा गेला का होतो तर मला वाटलंच होतं गॅस राहिला फुल, चहा केला होतो. का गांगू करणार, उठके पाणी तापवून घेतलंय, चल पडदेशीने ठेवले पाणी तापून. आता ऊन पडलंय तर कपडे धुवायला चालली मी, लवकर ये बाहेर. आराम चाललाय सगळ्यांचा. कुरांचं आवरलं सगळं काम. चहा मांडला होता अण्णा ते आलती म्हणून म्हटलं चला चहा ते. वातावरण झालेलं काल तुम्ही बघितलं, ह्या विहिरीतली मोटर वर काढली होती आम्ही, तिकडे तिकडे पलीकडे न्यायची होती, अजून तशीच आहे ते उचलून न्यायची. बऱ्याच जणांचं काय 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 असतात म्हणणं. गुरं इकडं पटांगणात बांधली ती अशी. ऊन वाज थोडं पडायला लागलं, मगाशी पाऊस येत होता, आता ऊन पडले. म्हणलं आधी आता कपडे धुवून टाकावते. काल गेलो होतो गोजोबावीला, अचानक गेलतो, अचानकच फोन आलता की आजारी आमचं सुषमा मॅडम. म्हटलं चला, बापू चाललं होतं म्हणून जाऊन आलो. पण सर्दीने त्याने लय अवघड झाले माझं, फिरायला लय मजा वाटते. स्वयंपाकाची तयारी चालली. पांढरी कॅरी बॅग संपली ती हो, डबल कॅरी बॅग हीच घालावं लागते, ही आतनं घालावं लागते आणि बाहेरनं हीच घालावं लागते. पप्पांनी बघ ना, त्याच्यामुळं साधं नडतंय ना आपण.
गाडीत नाही अगं, पण आणले पण असते.
स्कूटी नेऊन लावली ना त्यांनी तिकडं. आज आता त्यांनी गाडीच घरी नको आणली, मग पप्पांना सांगते काय आहे ती. रोज गाडी गाडी आणायला चालू म्हणायचं आणि तिकडंच गायब व्हायचं. गेलो ह्याच्यावरून गेलो त्याच्यावरून, त्यांनी नेलं ना अमक्या नेलं फलाण्याने नेलं, बंदच नाही. तुम्ही म्हणता ह्या पाकळ्या, तर ह्या पाकळ्यांची पण ऑर्डर आहे बऱ्याच जणांना लागतात. म्हणजे आपलं असं हे केलं असं सोडलं की फोडाय नको आणि काही नको, म्हणून सगळ्यांना एकदम असं स्वच्छ करून हे करून दिलेत मी. हे आता हे ह्याची आता एक किलोचीच ऑर्डर आहे. आता हे ह्याच्यात भरायचंय. आधी आता लसूण भरते. लसूण ठेवलाय भरून, आता कॅरेटात वतलाय, आता काय तोडलेलाच नाही, तर हे तोडून परत तोडून ठेवावं लागेल आता.
पावसामुळं काहीच हे केलं नाही. काल कुरिअर टाकायचं होतं तर काल अचानक गेले गोजूबावीला, बापू चाललं होतं. म्हणलं आता बापू चालल्यात म्हणल्या चला परत मग तरी तवा जायचं आता, म्हणून जाऊन आलो. नाही तर कालच कुरिअर टाकणार होते, तर उद्या परवा पोचले असते तुमचे. पण असं आता थोडं लेट झालं, घ्या समजून थोडंसं. सकाळ सकाळ पॅकिंग चाललंय, कपडे राहिले धुवायची, सगळं राहिलंय. पण ह्यांचं ही म्हणलं मी परत नेणार नाही, मी आताच जाणार आहे, मला परत मग गाडी नाही जायला, मला याच्यात न्यायला. म्हणून म्हणलं आपलं सगळं काम राहून द्यावं. बाहेर ऊन पडले, सांडगे वाळू घालायच्यात बाहेर उन्हात सगळं करायचंय. म्हणलं आधी कुरिअर पॅक करावं. ही गेलं की गेलं, परत मग लय प्रॉब्लेम आहे कुरिअर टाकायचं. म्हणून सगळं सोडून आधी पॅकिंगच करते. चला, छोटासा व्हिडिओ झाला असेल पण हा व्हिडिओ इथं संपवते. सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि बाय. लसूण आणि सांडगे कुणाला ऑर्डर टाकायची असली तर सगळ्यांनी पटापटा टाकून घ्या. आपल्याकडं लसूण पाकळी पण आहे, बरीचशी तयार केली मी आता लसूण पाकळी पण. तर तुम्ही ती लसूण पाकळी कुणाला घ्यायची असली तरी चालते, कुणाला असा ही आका लसूण पाहिजे असला तरी चालतोय. आणि सांडगे सांडगे पण वाळवून ठेवलेले आहेत मी मस्तपैकी. एका बाईची कमेंट आलती मला, कुणी आलं की सांडगं घालायला लावती या. मी काय एवढी बावळट आहे कुणाला यायला सांडगं घालायला लावायला, माझी मी स्वतःच घालते या, मी माझी सासू दुसऱ्यांना कशी सांडगं घालायला लावेन कुणाला पण येणाऱ्या जाणाऱ्यांना. होय ज्ञानेश्वरी, आमची ज्ञान सुद्धा घालू लागत नाही का नाही ज्ञानेश्वरी?
घालते गेलं का मी.
हम्म असू द्या तर बाय सगळ्यांना.